नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. शहाजी भुरटे पाटील, देशमुखवाडी.
ओके, गाव?
गाव देशमुखवाडी, राशीन नजीक देशमुखवाडी.
बर, राशीन नजीक.
हम्म.
काय विकायला आणलं होतं आज?
गाय होत्या अकरा.
अकरा?
अकरा होत्या, अकरा.
किती विकल्या त्यातल्या?
त्यातले पा सहा इकल्या.
सहा विकल्या, बाकीच्या आहेत शिल्लक?
हा, पाच आहेत अजून शिल्लक. जरा आज बाजार गार झाला.
बरं, ह्या पार्ट्या आणल्या होत्या सगळ्या?
पार्टी सगळा माल पार्टाचा असतो आपला, गॅरंटेड.
सगळा माल पार्टाचा असतो.
पिशवी बिशवी चेक करून एकदम ओके.
बरं, काय सांगता या पार्टीची किंमत?
ह्या पार्टीचं बा पंचवीस सांगतो.
दूध किती चालू आहे?
दूध आठ लिटर आहे.
आठ लिटर, चार चार दोन्ही टायमिंगचा.
दोन टायमात चार चार.
कितीला द्यायची काय?
ही निदान दोन वर बावीसच्या आत नाही, बावीसच्या आत नाही.
शेवटचं सांगा, शेवटचं. बावीसच्या आत नाही.
हा, हिज हिज सांगायला अठ्ठावीस आहे.
काय सांगता हिजे? दूध किती हिला चालू?
हिला दूध दहा लिटर आहे, पाच पाच लिटर.
दहा लि पाच पाच लिटर दोन्ही टायमाचं.
हा, फायनल कम पंचवीस पंचवीस.
ही जी फायनल सांगा. पंचवीस, एक रुपया कमी घ्यायचा नाही.
हे अजिबात बोलायचंच नाही.
बर बरं, हिचं काय
बरं, चार दात काल वाटायचं. हिज सांगायला वीस आहे, पंधराच्या आत नाही द्यायला, कशीच नाही.
सांगायला? वीस आहेत. कशीच नाही. दूध किती चालू आहे तिला?
हा, दुधू सहा सहा पाच सहा पाच सहा दोन्ही टायमाच.
पाच सहा लिटर दोन्ही टायमाचं. बरं,
त्यात लय मोठ्या किमतीच्या, चाळीस पंचेचाळीसच्या आतल्या, चाळीस पंचेचाळीसच्या आत नाही.
ही हिची काय सांगताय?
बारा लिटर दूध आहे हिला, बारा लिटर.
बारा लिटर दूध आहे का? किती दिवस झाले आलेले?
येलेली महिना दीड महिना झाला असेल, कारण आपण पार्टीच घेतो, वासरवाली घ्यायची नाही का आपण घेत नाही असं.
पार्टीच घेत. हिची सांगताय काय किंमत?
हिचं सांगायला पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस.
मोठी काय दिसते ही?
हा मोठी गाय लाखाच्या बाहेरच विकायची आहे.
पंचेचाळीस. बर,
ही तर लय धान, ही पंधरा चलते बघा.
साडेसात आठ लिटर एका टायमिंगला.
हा एक टायमाला साडेसात आठ लिटर.
किती दिवस झाले आलेले?
गेलेली दीड एक महिन्याच्या मापात, दोन एक महिन्याच्या मापात झाली.
मुक्त गोट्यातली दिसते.
मोकळे मोकळे गोटीतली आणलेली.
बर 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 बर. दाताला कशी ही?
दाताला जुळली नाही अजून, नाही जुळली अजून.
जुळली नाही ना? मग काय होईल हिची फायनल?
हिची पंचेचाळीसच्या बाहेरच, आत नाही.
आत नाही, पंचेचाळीसच्या वरच म्हणायचं.
सांगाय पंचावन्न सांग, पंचेचाळीसच्या वरच.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा की शेतकरी बांधवांना जर घ्यायचा असला तर.
हो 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 हो.
बहात्तर.